नमस्कार, The Knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
तर ही दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी
सुवर्णसंधी म्हणावी लागेल.
तर बघा, हा विषय काय आहे शासन निर्णयाचा, बघूया. इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत विशेष गुणांसह प्रावीण्य मिळविणाऱ्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यासंदर्भातील राघोजी भांगरे गुणगौरव योजना राबविण्याबाबत सुधारित मार्गदर्शक सूचना. तर बघा, महाराष्ट्र शासन, आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक शा आ शा 2019/प्रक्र 228/का 13, ई ऑफिस क्रमांक 1127876, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय विस्तार, मुंबई 4032, दिनांक 20 मे 2025. तर बघा मित्रांनो, दिनांक 20 मे 2025चा हा शासन निर्णय आहे. आता त्यांनी वाचायला आपल्याला सांगितलं आहे. आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक शा आ शा 2003 प्रकर 102 का 13, दिनांक 14/8/2003. आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक शा आ शा 2019 प्रकर 228/का 13, दिनांक 16/7/2019. आदिवासी, तिसरा मुद्दा बघा, वाचायला सांगितलं. आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक शा शा 2019/प्रकर 228/का 13, दिनांक 31/7/2019. आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांचे पत्र क्रमांक शा आ शा वि ब यो 2022/प्रकर 43/का 6 (10), दिनांक 5/7/2022. आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक शा शा 2019/प्रकर 228/का 13, दिनांक 3 जुलै 2023. आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांचे पत्र क्रमांक शा आ शा 2024/प्रकर 4/का 6 (3/378, सॉरी, 3781.
3781, दिनांक 19 मे 2025. आता प्रस्तावना त्यांनी दिलेली आहे. तर ही प्रस्तावना अशी आहे: अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा व त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळून गुणवत्तेबाबत विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण व्हावी, यासाठी राज्यातील इयत्ता दहावी व बारावीमधील शालांत व उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत विशेष गुणांसह प्रावीण्य मिळविणाऱ्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस योजना विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 14 ऑगस्ट
2003 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुरू करण्यात आली असून त्यामध्ये संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आली आहे. आयुक्त आदिवासी विकास, नाशिक यांनी संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 19 मे 2025 रोजीच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रस्तुत योजनेची व्याप्ती वाढविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासन निर्णय त्यांनी सांगितलं आहे. बघा, निर्णय काय झालेला आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात कार्यरत असलेल्या शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, नामांकित शाळा, सैनिकी शाळा, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमधील इयत्ता दहावी व बारावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ SSC board तसेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE बोर्डमधून गुणवत्ता यादीत प्रावीण्यासह गुण मिळवून राज्यात प्रथम येणाऱ्या पाच मुले व पाच मुली तसेच राज्यातील नऊ विभागीय शिक्षण मंडळांमध्ये प्रत्येक शिक्षण मंडळात प्रथम येणाऱ्या तीन मुले व तीन मुलींना प्रोत्साहनपर बक्षीस योजनेची व्याप्ती वाढविण्यास व सदरील योजना राघोजी भांगरे गुणगौरव या नावाने सुरू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक बघा 2. शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, सैनिकी शाळा, नामांकित शाळांमध्ये शिकत असलेली इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षांमध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ SSC बोर्डमध्ये राज्यस्तरावर प्रावीण्य मिळवणारे मुले व मुली
आता यामध्ये त्यांनी असं दिलं, इयत्ता दहावी मुले 5 आणि मुली 5. तर बघा, याच्यामध्ये कला शाखेमध्ये बघा, आता इथे इयत्ता दहावीचं मुले 5 आणि मुली 5 दिल्यात. त्याच्यानंतर बारावीमध्ये कला शाखा, कला येत मुले 5 आणि मुली 5. वाणिज्य शाखेमध्ये मुले 5 आणि मुली 5. विज्ञान शाखेमध्ये मुले 5 आणि मुली 5. आता बघा, पुढचा मुद्दा त्यांनी काय दिला, इयत्ता दहावी व बारावीमधील मुले व मुली यांच्या एका गटासाठी येणारा खर्च म्हणजे SSC board. आता बघा, प्रथम प्रावीण्य प्रथम 30,000, बक्षीस रक्कम 30,000 आहे. द्वितीय 25,000 आहे, तृतीय 20,000, चतुर्थ 15,000 आणि पाचवा 10,000. तर बघा, अशी यांनी एकूण आपल्याला रक्कम दिलेली आहे. तर 1 लाख रुपयाची ही रक्कम आहे. तर बघा, असा एकूण खर्च येणारा आहे. तर बघा, आता पुढे पाहूया. इयत्ता दहावी व बारावीमधील मुले व मुली या 8 गटांसाठी येणारा एकूण खर्च 8 लाख इतका खर्च अपेक्षित आहे, SSC board. आता बघा, मुद्दा क्रमांक 3 त्यांनी दिलेला आहे. नामांकित शाळा व एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमधून केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSEमध्ये राज्यस्तरावर प्रावीण्य मिळवणारी मुले व मुली. दहावीमध्ये बघा, मुले 5, मुली 5, कला शाखा आणि वाणिज्य शाखा, विज्ञान शाखा, इथे सुद्धा 5-5 दिलेत, 5 मुले आणि 5 मुली, 3 शाखेमध्ये. आता पुढे बघा, अजून त्यांनी बक्षीस दिलेलं आहे. इयत्ता दहावी व बारामधील मुले मुली यांच्या एका गटासाठी येणारा खर्च त्यांनी दिलेला. आता इथे सुद्धा 1 ते 5 क्रमांक निवडलेलं आहेत आणि त्याचप्रमाणे इथं तिकडे जसं बक्षीस जाहीर केले तसंच आहे. तर बघा, प्रावीण्य क्रमांक प्रथम 30,000 रुपये बक्षीस रक्कम आहे, द्वितीय 25,000 रुपये, तृतीय 20,000, चतुर्थ 15,000 आणि पाचवा क्रमांक 10,000. एकूण खर्च अपेक्षित 1 लाख रुपये. आता बघा, इयत्ता दहावी व बारावीमधील मुले व मुली या 8 गटांसाठी येणारा एकूण 8 लाख इतका खर्च अपेक्षित आहे. तर बघा, CBSE board. तर राज्यस्तरावर प्रावीण्य अनुदान. आता बघा, उक्त परिषद 2 व 3 मधील एकूण 16 गटांतील विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1,000 याप्रमाणे 10 महिन्यांकरिता 80 ऑब्लिक 8 गुणिले 5 वजा 40 अधिक 8 गुणिले 5 बरोबर 40, म्हणजे लाभार्थी विचारात घेता.
रुपये बघा, 1000 गुणिले 10 महिने गुणिले 80 लाभार्थी रुपये 8 लाख असे एकूण SSC board व CBSE board येथून राज्यस्तरावर प्रावीण्य मिळवणारे एकूण 80 विद्यार्थ्यांकरिता एकूण 8 लाख इतका खर्च अपेक्षित आहे. तर पाचवा मुद्दा क्रमांक पाचवा, महाराष्ट्र राज्यात 9 विभागीय मंडळे असून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ SSC board येथून प्रावीण्य मिळवणाऱ्या एका विभागीय मंडळातील इयत्ता दहावी व बारावीमधील मुले व मुली. तर इयत्ता दहावी मुले 3, मुली 3. तर बारावीमध्ये कला शाखा, वाणिज्य शाखा आणि विज्ञान शाखा असे मुले 3, मुली 3, प्रत्येक शाखेमध्ये मुले 3, मुली 3, मुले 3, मुली 3, एकूण लाभार्थी 24. आता इथे त्यांनी बक्षीस आता जाहीर केले दहावी व बारावीमधील मुले मुली यांच्या एका गटासाठी येणारा खर्च त्यांनी हे केला. तर बघा, प्रथम 25,000 रुपये बक्षीस, द्वितीय 15,000 बक्षीस, तृतीय 10,000 बक्षीस, एकूण 50,000 रुपये खर्च. इयत्ता दहावी व बारावीमधील मुले व मुली या गटांसाठी येणारा एकूण खर्च तर बघा 4 लाख इतका खर्च अपेक्षित आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE board यांची विभागीय मंडळे नसल्याने ते वगळून उक्त परिच्छेद 5मधील महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ SSC board येथील एका विभागीय मंडळातील दहावी व बारावी कला, वाणिज्य व विज्ञान शाखामधील 8 गटांकरिता येणारा खर्च 50,000 गुणिले 8 बरोबर 4 लाख इतका खर्च अपेक्षित असून महाराष्ट्र राज्यातील 9 विभागीय मंडळांकरिता येणारा खर्च 4 लाख गुणिले 9 तर बघा 36 लाख इतका खर्च अपेक्षित आहे. आता मुद्दा क्रमांक 7, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE board यांची विभागीय मंडळे नसल्याने ते वगळून एका विभागीय मंडळातील महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ SSC board मधील 24 विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात येणार असून 9 विभागीय मंडळात एकूण लाभार्थी विद्यार्थ्यांची संख्या 24 गुणिले 9 बरोबर 216 इतकी असून त्यांना प्रतिमाह 1000 याप्रमाणे गुणिले 10 महिन्यांकरिता 1,60,000 रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. आता मुद्दा क्रमांक 8, अपर आयुक्त स्तरावरील कार्यक्रम. अपर आयुक्त आदिवासी विकास यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमधून गुणानुक्रमे प्रथम येणाऱ्या 3 मुले व 3 मुली यांना खालीलप्रमाणे बक्षीस प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात यावे. प्रथम क्रमांक मुलगा व मुलगी रुपये 15,000, द्वितीय क्रमांक मुलगा व मुलगी 10,000 रुपये, तृतीय क्रमांक मुलगा व मुलगी 7,000 रुपये. वरीलप्रमाणे अप्पर आयुक्त स्तरावर एक कार्यक्रम आयोजित करण्यात यावा. या कार्यक्रमाकरिता विद्यार्थ्यांचे पालक, मुख्याध्यापक, स्थानिक सन्माननीय लोक प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, शासकीय अधिकारी यांना आमंत्रित करण्यात यावे. तर प्रकल्प स्तरावरील कार्यक्रम. प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्या कार्यक्षेत्रातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमधून गुणानुक्रमे प्रथम येणाऱ्या 3 मुले व 3 मुली यांना खालीलप्रमाणे बक्षीस व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात यावे. प्रथम क्रमांक मुलगा व मुलगी रुपये 10,000 रुपये, द्वितीय क्रमांक मुलगा व मुलगी 7,000 रुपये, तृतीय क्रमांक मुलगा व मुलगी 5,000 रुपये. वरीलप्रमाणे प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्या स्तरावर एक कार्यक्रम आयोजित करण्यात यावा. या कार्यक्रमाकरिता विद्यार्थ्यांचे पालक, मुख्याध्यापक, स्थानिक सन्माननीय लोक, लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, शासकीय अधिकारी यांना आमंत्रित करण्यात यावे.
प्रकल्प अधिकारी व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्या कार्यक्षेत्रातील ज्या शासकीय व अनुदानित आश्रमशाळेंचा 100% निकाल लागलेले आहेत, अशा आश्रमशाळांमधून प्रथम येणाऱ्या 3 मुले व मुली यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात यावा. 100% निकाल लागलेल्या आश्रमशाळेच्या शालेय व्यवस्थापन समिती सदस्यांचा समारंभात यथोचित सत्कार करण्यात यावा. अशा आश्रमशाळेंच्या मुख्याध्यापकांना व शिक्षकांना कार्यक्रमात प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात यावा. प्रस्तुत कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता प्रकल्प अधिकारी यांनी कमाल रुपये 25,000 पर्यंत खर्च करता येईल. आश्रमशाळा स्तरावरील मुद्दा क्रमांक 10 दिलेला आहे. आश्रमशाळा स्तरावरील कार्यक्रम. प्रत्येक शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमधून गुणानुक्रमे प्रथम येणारे 3 मुले व 3 मुली यांना आश्रमशाळा स्तरावर एक कार्यक्रम आयोजित करून प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात यावे. या कार्यक्रमाकरिता शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, विद्यार्थ्यांचे पालक, स्थानिक सन्माननीय लोक,
प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, शासकीय अधिकारी यांना आमंत्रित करण्यात यावी. प्रस्तुत योजनेसाठी येणारा खर्च. मागणी क्रमांक T4 22-25, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीयांचे कल्याण पंचवार्षिक योजनेअंतर्गत योजना, जनजाती छत्र उपाययोजना, अनुसूचित जमातीचे कल्याण 277 शिक्षण. बघा, कंसात 12 दहावी व बारावीमधील शालांत परीक्षेत विशेष गुणांसह प्रावीण्य मिळविणाऱ्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस योजना कंसात 12 कंसात 01 राज्य योजना अंतर्गत योजना 2225-3411 या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा. एकापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना समान गुण असतील तर सर्वांना त्या क्रमांकाच्या बक्षिसाची रक्कम देण्यात यावी. मुद्दा क्रमांक 13 बघा, सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक 2025 0052016 11464924 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर बघा, वि. फ. वसावे, सहसचिव, महाराष्ट्र शासन. आता प्रती त्यांनी दिलेल्या आहेत. तर माननीय राज्यपाल यांचे प्रधान सचिव. दुसरा बघा, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे प्रधान सचिव, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे सचिव, माननीय मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य यांचे खाजगी सचिव, सर्व माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे खाजगी सचिव, सर्व माननीय विधानसभा सदस्य, सर्व माननीय विधान परिषद सदस्य, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, सचिव आदिवासी विकास यांचे स्वीय सहाय्यक, प्रधान सचिव महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक, निबंधक माननीय उच्च न्यायालय मुंबई, नागपूर, औरंगाबाद खंडपीठ, सरकारी अभियोक्ता माननीय उच्च न्यायालय मुंबई, नागपूर, औरंगाबाद खंडपीठ, आयुक्त आदिवासी विकास संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे, सर्व जिल्हाधिकारी, व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक, अपर आयुक्त आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नागपूर, नाशिक, ठाणे, अमरावती. शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे.
शिक्षण संचालक, उच्च शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे.
सर्व प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प. महालेखापाल, लेखापरीक्षा, लेखा व अनुज्ञेयता, महाराष्ट्र 1, मुंबई. महालेखापाल, महाराष्ट्र 2, नागपूर. सर्व जिल्हा कोषागार अधिकारी, अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई. म्हणजे असं 29 ठिकाणी हे काय केले, सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, शासकीय आश्रमशाळा, अनुदान शाळा, नामांकित शाळा, निवड नसती, सहसचिव, वित्त विभाग, मंत्रालय, मुंबई, सर्व उपसचिव, म्हणजे यांना हे प्रती देण्यात आलेले आहे. तर या प्रकारचा हा शासन निर्णय आहे आणि हा मित्रांनो, प्रत्येक दहावी पास झाले आणि प्रत्येक 12वी पास झालेल्या मुलांपर्यंत पालकांना शेअर करावा, कारण की ज्यांचं कोणाचं हे नंबर आलेलं असतील त्यांचा याचा फायदा होईल. तर बघा, सर्वांनी हा शासन निर्णय मनापासून ऐकल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो.